या लग्न सराईत अनेक सेलिब्रिटी मंडळी देखील आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहेत. मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. ही अभिनेत्री म्हणजे reshma shinde. नुकतंच अभिनेत्री reshma shinde हिच्या केळवणाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. आपल्या नात्याबद्दल कोणतीही हिंट न देता तिच्या केळवणाचे फोटो समोर आल्याने चाहत्यांना देखील सुखद धक्का बसला आहे. आता अभिनेत्री reshma shinde ही लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिच्यासाठी खास कलाकार मित्रमंडळींकडून केळवणाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचे फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. या फोटोंमध्ये अभिनेता सुयश टिळक, आशुतोष गोखले, हर्षदा खानविलकर अशा अनेक कलाकार मंडळींची झलक या फोटोंमध्ये पाहायला मिळत आहे. दरम्यान या फोटोंची पोस्ट सुयश टिळक याच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आली होती. मात्र ही पोस्ट नंतर डिलीटही करण्यात आली. अभिनेत्री reshma shinde हिला तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फार गोष्टी शेअर करायच्या नाहीयेत, त्यामुळे तिने अद्याप तिच्या जोडीदाराबद्दलही चाहत्यांसोबत शेअर केलं नाहीये. त्यामुळे आता reshma shinde हिचा लाईफ पार्टनर कोण आहे याच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर चांगल्याच रंगत आल्या आहेत. केळवणाच्या या फोटोत रेश्माने हिरव्या रंगाची सुंदर साडी नेसली असून गळ्यात हिऱ्याचा नेकलेस घातला आहे. हे फोटो पाहिल्यानंतर आता चाहते तिला होणाऱ्या नवऱ्याबद्दलचे प्रश्न विचारताना पाहायला मिळत आहे. आता reshma shinde हिचा होणारा नवरा नेमका कोण आहे, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वुडला सबस्क्राईब करायला विसरू नका.